नऊशे रुपये किलोची ही प्रॉन्स आहेत.
बघितलं बघितलं ओळखलं यांना.
साडे अकरा किलो खेकडे होते. शिकता बाबांना मदत करतायत. दी जबरदस्त खेकडे आहेत, मस्त. ते शॉर्टिंग काय आणि सुंदर अशा मस्त पापलेट आहे एकदम. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज असा रविवार रविवार बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी kalyanच्या पश्चिमेक स्टेशनच्या जवळपासच खेकड्यांचा बाजार भरतात. आता खेकड्यांचे किती प्रकार आहेत तर माका माहीत असलेले खेकड्यांचे चार प्रकार आहेत. समुद्री खेकडे, खाडीतले खेकडे, त्याचप्रमाणे जंगलातले खेकडे आणि नंतर शेतातले किंवा नदीतल्या व्हाळातले असे खेकडे. असे चार प्रकार तर खेकड्यांचे आपण बघतो. पावसाळ्याच्या दिवसात नदीतले, शेतातले खेकडे, जंगलातले खेकडे प्रामुख्याने बघूक मिळतात. समुद्री खेकडे तर आपण एरवी जेव्हा समुद्रातली मासेमारी चालू असतात तेव्हा बघतोच. आज आपण या kalyanच्या बाजारात तीन प्रकारचे खेकडे नक्कीच बघणार आहोत. म्हणजे खायचे तर जंगलातले, शेतातले आणि खाडीतले. पण आज आपण हे खेकडे खायचे खायचे येईल म्हणजे खैसून खेकडे येतात, सातारा, अहिल्याबाई नगर या नगराच्या डोंगर भागातले काही खेकडे या बाजारामध्ये येतात. तर ते खेकडे आज आपण त्या खेकड्यांचा या खेकड्यांची साईज काय हे आज आपण या kalyanच्या खेकडे बाजारात बघणार असतो. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया kalyan पश्चिमेच्या खेकड्याच्या आठवडी बाजारात. व्हीटीवरून येताना कुठल्याही प्लॅटफॉर्मला kalyanला जर उतरलास तर प्लॅटफॉर्म नंबर एकच्या दिशेने आपण जाऊ गया. प्लॅटफॉर्म नंबर एकच्या दिशेने बाहेर गेल्यानंतर आपला जो रस्तो आता आता आपण बघणार असतो. आता आपण प्लॅटफॉर्म नंबर एक वरून बाहेरच्या दिशेक जाणार आहोत. थोडं जर आपण मागच्या बाजू उतरलो तर ह्या ब्रिज वगैरे सगळं बांधकाम चालू, आपण पुढच्या म्हणजे टुवर्ड्स उल्हासनगरच्या दिशेक आपणाक जाऊचं लागताला. kalyan प्रगतीपथावर हा असं म्हणूया, कारण बरीचशी गेल्या एक एक वर्षापूर्वी मी जेव्हा हा इल्लय तेव्हा एवढे सगळे ब्रिजचे स्ट्रक्चर नाही होते, आता ते झालेले आहेत. म्हणजे ओव्हरब्रिज भरपूर होत आली kalyan स्टेशनच्या बाहेर. नेहमी ट्रॅफिक जाम व्हायचा. स्टेशनच्या पश्चिमेत आपण एक नंबर प्लॅटफॉर्मला उतरल्यावर बाहेर आल्यानंतर मी सरळ kalyan Dombivli महानगरपालिकेची ही सुंदरशी अशी इमारत आहे आणि त्याच्या बाजूकच हा ब्रिज झाला, त्या ब्रिजकडून आपण सरळ सरळ चालतो. वाटेतच आपणा जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय, दिवाणी व फौजदारी न्यायालय असा kalyanचा ह्या कोर्ट आपणाक बघून मिळतात. त्या कोर्टाकडूनही आपण पुढे जायचा. व्हिडिओ सुरुवात केलंय आणि मुसळधार पावसाक सुरुवात झाली. आज kalyanचा पाऊस बघण्याचा अनुभव घेतोय मी. ब्रिजचा मोठ्या प्रमाणात काम चाललं आणि मस्तपैकी पाऊस पडता बघा, छान वातावरण निर्मिती झाली आहे.
सुंदर अशी
सकाळचे साडेनऊ वाजले आहेत आणि खेकडेवाल्या ताई सगळ्या खेकडे घेऊन बसलेले आहेत. आता हळूहळू गिरायकांची गर्दी वाढत, गिरायका योग सुरुवात होईल. आता हे सुरुवातीपासूनच आपल्याला जे खेकडे बघ मिळणार आहेत ते असत नदीतले किंवा जंगलातले खेकडे. तर हे जे खेकडे आहेत ते साधारण नदी किंवा जंगलात मिळतात.
बारीक आहे पण दहा
जंगलाच्या आजूबाजूला राहणारे जे रहिवासी आहेत, जे लोक आहेत, ते रात्रीचे हे खेकडे पकडतात आणि मग ते एका गोणीमार्फत, म्हणजे एक गोणी असतात, त्या गोणीत भरून ते ट्रान्सपोर्ट करतात मुंबईत आणि मग मुंबईत हे खेकडे येऊन टेम्पोमधून ह्या बाजारामध्ये उपलब्ध होतात. असे भरपूर सारे खेकडे आज आपल्याला बघू मिळतात. थोडी साईज मोठी छोटी अशी सगळीच आहे बघा. ह्या अशा पद्धतीने खेकडे ठेवचे लागतात, कारण केवढे मोठे खेकडे आहेत बघा. बाप रे ताईकडे हे कसे आहेत ते खेकडे?
हा, ते हजाराला सहा.
हजाराला सहा आहेत, पण मोठे खेकडे आणि भरीव खेकडे एकदम मोठे.
मोठे आहे ते बघ, मोठा मला आहे, भरे भरीला मला आहे.
हा मादी खेकडे, मादी खेकडो, त्यामुळे एकदम भरीव खेकडो आणि हजाराला सहा असे खेकडे आहेत ताईकडे, मोठे खेकडे. आणि हे खेकडे ना प्रामुख्याने ह्या पावसाळ्याच्या दिवसातच मिळतात. हे बघा काय खेकडो बघा, हा मस्त पैकी.
कमी पडतील,
काय म्हणताय?
कमी होतील हो, कमी होतील.
कमी होतील म्हणतात ताई, म्हणजे हजार रुपये सांगून हजारच नाही तर थोडे कमी पैसे पण घेतात ताई. असे सुंदर खेकडे या सगळ्या आजच्या बाजारात आपल्याला बघू मिळतात वेगवेगळ्या साईजचे. हे बघा, छोटी साईज, मध्यम साईज, मोठी साईज.
हा, बारीक आणि छोटी आहे.
हे बघा, ही पण साईज मध्यम साईज. हे कसे आहेत?
ये सातशेला एक.
सातशेला वाटतो.
हा, कमी करून देतो आम्ही.
थोडेसे वेगळे काळ्या आणि थोडीशी वेगळी, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडे दोन प्रकार दिसतात, काळ्या पाठीचे आणि थोडीशी पिवळसर पाठपणा. आणि मादी, मादीवर असतं.
ते मातीवर असते दादा, मातीवर असते. माती काळी माती असली मग काळे होते.
हा हा, जिथे ज्या जंगलातली काळी माती असतात, हे ताई म्हणाले, ताई म्हणतात की मातीवरती असतं रंग त्याचा. जिथे काळी माती असते तिकडे काळे होतात आणि थोडी पिवळसर माती असते तिकडे पिवळेसर असे खेकडे होतात.
आणि गावठी नाही,
गावठी खेकडे, गावठी म्हणजे हे जंगलात किंवा नदीत किंवा खाडी, नदीच्या शेतात किंवा डोंगरात सापडणारे हे खेकडे.
नदीच्या डोंगराच्या पिवळी माती असली मग पिवळे असतात. हे घे.
हा हे बघा पिवळं, ताईने पिवळं दाखवला. हा बघा मस्त खेकडा, मोठा अगदी सनसनी भरलेले आहेत.
भरलेल्या आहेत त्या.
मादी खेकडे आहेत असतील बहुतेक ते. हे बघा भरलेले खेकडे मस्त आहेत एकदम ताईकडे.
काळी मातीचा,
हा हा काळ्या मातीचा आहे, ताई म्हणतात हा काळ्या मातीचा आहे. हे बघा हा <laughs> बरोबर, माणसात कसे काळ्या गोरा फरक असतात
माणूस कसा काळा गोरा तसं चिंबोऱ्या. माणूस कसा काळा गोरा तसे मांस मच्छी हे पण पण माणसं कशी काले गोरे तसे चिंबोऱ्या पण काळ्या गोऱ्या, खायला एकच टेस्ट.
तसं काय म्हणताय? हा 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 चिंबोर टेस्ट एकच असते, एकच. हो, गावठी खेकडे, गावठी खेकडे कष्ट पण खूप होत नाही, कारण रात्रभर हे खेकडे पकडले जातात आणि मग ते या बाजारामध्ये उपलब्ध होतात.
हा.
हा आणि कारण खेकडे चावता पण भरपूर, कारण त्याचे डेंगे एकदम कडक असतात आणि ते खूप हो औषधी म्हणजे डेंगे चावले तर सोडत नाही, म्हणजे रक्त काढल्याशिवाय सोडणार नाही एवढे नक्की. असे खेकडे आज आपल्या या सगळ्या बाजारात बघू मिळतात. खेकड्यांचे तीन प्रकार, खाडीतले खेकडे, जंगलातले खेकडे आणि नदीतले खेकडे. असे खेकडे आज आपण बघित येतो. नमस्कार ताई. ताईंकडे बघूया वेगवेगळ्या प्रकार काय काय मिळतात का बघू. हे बघा त्यांच्याकडे पण हे जंगली आणि खाडीतले खेकडे आहेत मोठे. बघा मस्त, बाप रे बघा केवढं खेकडं बघा.
नदीच्या असतात, नदीच्या.
नदीचे, हे नदीचे आहेत ना? हा हे नदीचे खेकडे आहेत. हे बघा नदी, शेतात ज्या ठिकाणी गोड पाणी असतात त्या गोड्या पाण्यात हे खेकडे प्रामुख्याने सापडतात. मोठे खेकडे आहेत एकदम. कसे ताई इथे वाटा?
आठशेचा वाटा आहे.
आठशेला वाटतात. आठशे रुपयात जवळजवळ सहा सहा खेकडे आहेत ना. चल पुढे जाऊया. सातशे आठशे असो खेकड्यांचा आज दर हा. आणि अजून गिरायक येऊची आहेत, कारण अजून दहा वाजले नाहीत. आमच्या kalyan Mumbaiची गिरायका शक्यतो दहा वाजल्यापासूनच बाजारा बाजारामध्ये येतात.
कुठे गेलेलं आहे?
हा कुठले तुम्ही म्हणताय?
कोळीवाडा, kalyan Koliwada, बैल बाजार.
kalyan कोळीवाडा. नाव का तुमचं?
माधुरी, माधुरी शांताराम भोई.
कोळीताईंकडे भरपूर खेकडे असतात.
आणि मच्छी कालची वस्तू माझी आता सध्या मच्छी बंद आहे म्हणून खेकडे का
हा मच्छी बाजारात बसतात ताई, पण आता सध्या मच्छी थोडीशी कमी आहे, त्यामुळे हे सध्या खेकडे घेऊन बसतात.
धंदा नाही.
मोठे खेकडे सध्या कमी झाले आहेत काय? हा सध्या मोठे खेकडे येत नाही. चिंबोऱ्या, मोठ्या चिंबोऱ्या, मोठे नावाचं ते, ते त्या प्रकारचे असे चिंबोरे असतात ते. पुष्पाताई इकडे काय बघूया. आज पुष्पाताई इकडे भरपूर सारे चिंबोरे दिसतात हे बघा, मोठे मोठे चिंबोरे आहेत.
हे बघ पुष्पा द्यायचा माल, हे बघ
पुष्पाताई इकडे जबरदस्त मोठा माल असतो. हे बघा पुष्पाताई इकडे हा बघा मस्त मोठे आहेत, जवळजवळ सात. बापरे, ही मोठी खेकडे एकदम.
पंधराशे रुपये दे जा.
पंधराशे रुपये म्हणून किंमत सांगतात या खेकड्यांची.
बोलूच नको, नाही डबल ट्रिपलचा भाव आहे.
सहा ते सात खेकडे आहेत, मस्त खेकडे जबरदस्त.
पंधराशे रुपये दे. तू घे पंधराशे रुपये दे, पंधराशेला महाग झाले आज.
एवढी मोठी काळी खेकडी आहे बाबा बाबा,
पंधराशे रुपये घेऊन यायचे.
एवढं मोठं खेकडे आहे बाबा.
दोन वाजता गेलेली मालासाठी गिरेक बघ कशी भाव करतात.
मग काय
काय फायदा आमच्या इकडे दोन वाजता जाऊन? हा पंधराशेला देतो तरी घेत नाही तो माणूस.
गिरायक आहे ते भाव करणार ना ताई. अच्छा अच्छा, पंधराशेला खेकडे आहेत, अगदी मोठे ते.
हा दोन वाजता जाऊन काय फायदा आमचा? बघ ना माल बघ कसा आहे. तू जा, पैशात नको देऊ, जा पुष्प द्यायची तरफची का, जा फ्री फ्री.
थांबा थांबा ताई ताई, छान खेकडे आहेत एकदम. पुष्पाताई इकडे मस्त खेकडे असतात. दादाने ते पंधराशे रुपयाला घेतले शेवटी. आणि बघूया आणखी पुढे काय काय बघू मिळतात ते. काय ताई नमस्कार. ताईकडे पण खेकडे आहेत सध्या. हे जंगली आणि नदीतलेच खेकडे आपल्याला जास्त प्रमाणात बघू मिळतात. भरपूर खेकडे आहेत, मोठे मोठे खेकडे. बाप्पा माझ्या हातात पकडली काही पकडला जरा एक मिनिट. हा हा छान. <laughs> हा हा ताईंकडे पण भरपूर खेकडे आहेत. हे अशा पद्धतीने स्टोरेज करून ठेवतात आणि हे खेकडे जाळीतून बाहेर येतो जास्त प्रयत्न करीत असतात, म्हणून हे बघा कसे उभे राहिलेत बघा. आज थोडा माल कमी आहे म्हणतात ताई. आज बसतात या बाजारामध्ये आणि सगळ्यांकडे आज सारखेच खेकडे आहेत. म्हणजे आपल्या खेकड्यांचे पण ना आणि धरणाचे वेगवेगळे प्रकार सुद्धा आपल्याला नेहमी या बाजारात बघू मिळतात. आज थोडंसं जास्त करून धरणाचे, नदीतले, शेतातले असेच खेकडे आहेत. भरपूर प्रमाणात खेकडे आहेत आणि साधारण आठशे, सातशे, आठशे, हजार असं दर असतात खेकड्यांचे. बापरे, आता इकडे एक मोठं खेकडं दिसतं. बापरे, डेंगेच बघा केवढे खेकड्यांचे आहेत. बाबा बाबा, हो, एवढा मोठा खेकडा बघ, काही सहज हातात पकडतात बिंदास. सुंदर खेकडे. काय कसे आहेत ते? किती? तीन खेकडेच आहेत आणि याच्यामध्ये जास्त आहेत, जवळजवळ पाच खेकडे आहेत. आणि हे मोठे आहेत, ते मोठे खेकडे, जिवंत खेकडे एकदम. असे खेकडे मस्त. आता पावसात थोडीशी पावसाची रिपरिप सुरू झाली. आता हिने काढतात बघूया. हा, त्या टोपलीत खेकडे काढत, मोठ्या टोपलीत खेकडे ठेवलेले आहेत आणि ते कसे काढले जातात बघा. कारण जर खेकडं चावलं ना तर रक्तच काढतात, त्यामुळे त्या चिमट्याच्या साहाय्यानंच ते काढूचे लागतात. चावलाय मोठ्याला चावलाय या दादांच्या, बेकार असतो खेकडा. हो ना, डेंजर असतो खेकडो. जर चावलो ना तर काय खरा नाही. म्हणजे आठ दिवस गेले म्हणतात दादा त्यांच्या त्या खेकड्यात. या टोपलीत मस्तपैकी खेकडे रवले. कसं आहे तुला नाही दाखवत. भरपूर खेकडे बाबा, ह्यो बाहेर येता बघ. थोडीशी रिमझिम पावसाक सुरुवात झाली आहे, पण खेकडे मात्र तो बाहेरच बघता. एका धरीत कोण, बापरे बेबी बाहेर आला बघ.
टाकून देणार सात मध्ये.
हा. छान काळे आहे, मोठे खेकडे ते बघा. हात चावणार होता आता खेकडे तो. बेबी एका हातान धरून द्या होता बघा. हो, केवढी मोठी खेकडी आहे बापरे. आणि कशी लिया पकडल्या बेबी मस्त आहे. छान.
अ ताई
असे सगळ्या प्रकारचे खेकडे या बाजारात आहेत.
हे बाराशे ते दिले का
बाराशेचे खेकडे, बाराशेचे खेकडे सांगायची सांगतात बाराशे, पण ते कमी जास्त करतात. असे एकदमच हे करून ठेवत नाही प्राईस. इकडेच खेकडे आहेत सगळ्या ताईंकडे. पावसाक सुरुवात झाली आहे. kalyan पश्चिमेक भरणारो हो खेकड्यांचो बाजार सकाळी जवळजवळ सहा वाजल्यापासूनच सुरुवात होता या बाजारात आणि तो बाजार दोन वाजेपर्यंत असतात. बरेचसे लोक हे खेकडे घेऊन जाऊन मस्तपैकी रविवार साजरो करतात. आता श्रावण महिना चालू होऊच्या आधी बरेचसे लोक खेकडे वगैरे घेऊन जाऊन आपला मस्तपैकी चमचमीत गरम मसाला करून खातो. हो, या बाजारात माल येतात. आता ह्यो जो दादा वजन करून किती किलो हत ते मोजता. किती? बारा किलो, अकरा किलो, अकरा किलो. हा ताईने आपल्या अकरा किलो हे खेकडे घेतल्याने. आणि अशा पद्धतीने हो व्यापार असतात की याच्यातले खेकडे किलोवरती घेऊन मग हे नगावरती विकले जातात. तेवढं ताईकडे मस्तपैकी ताई असाच एक फोटो मस्तपैकी. आ हा ताई पकडा, वरती जरा पकडा.
एक माईल हा मस्त मोठा खेकडे एकदम. आ गीताताईकडे हे खेकडे आहेत आणि मोठे आहेत. गीताताई मस्त एका लिया का गीताताई लिलिया एका खेकड्या हातात पकडल्या नाही बघा, मस्त खेकडे. आणि आता आपण पुढे जाऊया. हे बघा काढल्याने खेकडे टपात ओतल्याने ते केवढे मोठे खेकडे आहेत बघा एक एक. हे गीताताईने विकत घेतले आणि जवळजवळ साडे अकरा किलो खेकडे होते आणि ते आता या मोठ्या बास्केटमध्ये गीताताईने काढलं. बघा केवढे खेकडे आहेत बघा, मजा. अशा पद्धतीने खेकडे आता हळूहळू या बाजारात आपल्याला बघू मिळतात. टपात आहेत पण या बाबा हे दाखव ना बाबा, हे दाखव. हे बघा या याच्यामध्ये सुद्धा असं एक विशिष्ट प्रकारची टोपली आहे. त्या टोपलीमध्ये कसे खेकडे ठेवले जातात म्हणजे का झाकण बघा कसं आहे. झाकण नका लाव आहे हा, या अशा पद्धतीने त्याचं झाकण आहे आणि आतमध्ये पूर्ण खेकडे चालू आहे. हे खेकडे या गोणीमध्ये भरून आणले जातात आणि अशा पद्धतीने ते एका मोठ्या टपात ओतले जातात आणि मग ते शॉर्टिंग केले जातात. जरा मोठे चांगले खेकडे असे म्हणजे जिवंत खेकडे. बापरे केवढे मोठे खेकडे आहेत बघा, बाबा मा केवढे मोठे खेकडे आहेत बघा आणि भरलेले चांगले खेकडे असे ते बाजूक केले जातात, शॉर्टिंग केले जातात आणि मग त्याची विक्री होते. खाडीतले खेकडे, खाडीतले खेकडे जे असतात ते खाडीतल्या चिखलात सापडतात.
चारशे
चिखलात ते रुतलेले असतात किंवा ते खाडीतल्या पाण्यात सुद्धा प्रवाहाबरोबर चालत असतात, तेव्हा ते पकडले जातात. आता हे खाडीतले स्पेशल खेकडे आहेत आणि मोठे आहेत. काय दर आहे दादा खेकड्यांचा या?
हे बाराशे रुपये सांगायचे, आठशे रुपयाला द्यायचं.
हा बाराशे रुपये सांगून आठशे रुपयात देऊचे. तसे खाडीतले मोठे खेकडे ते एकदम मस्त. खेकड्यांची पूर्ण मोठी टोपली आणि टोपलीत मोठमोठे खेकडे आहेत. नाही म्हटलं तरी दहा पंधरा हजाराचा ह्योच माल आहे. व्हिडिओ करता करताच नेमकी पावसाक सुरुवात झाली. आज खेकडे तसे बाजारात कमीच इलेत असं मग अशी आपणाक समजलं. आता आपण जाऊया थोडे मासळी बाजारात. मासळी बाजारात आज ताईंकडे पण सुद्धा खेकडे हत आहे बघा, भरपूर मोठ्या ह्याच्यात ठेवलेले खेकडे आहेत. थोडे मासळी बाजार पण फिराने, दादाकडे पण खेकडे मुळे सगळे आहेत. हां, आता आपण मगाच जर आपण गोड्या पाण्यातले, धरणातले, शेतातले असे खेकडे बघत होतो. आता आपण हे बघतो हे खाडीतले खेकडे, म्हणजे खाडीच्या खाडीच्या चिखलात मिळणारे हे खेकडे आहेत. आणि हे बघा ताई कसे आहेत खेकडे? पंधराशे एक जवळजवळ सहा खेकडे आहेत आणि भरलेले खेकडे आहेत. मादी खेकडे पण त्याच्यात दिसतात, अगदी भरलेले खाडीतले. म्हणजे दोन प्रकार आज आपण खेकड्यातले बघितले. आता आणखी एक आपण खेकड्याचा प्रकार बघू आहोत, जे खेकडे धरणाच्या पाण्यात किंवा गोड्या पाण्यात जास्त प्रमाणात मिळतात. आता आपण जाऊया मासळी बाजारात, बघूया मासळी बाजारात खयचे खयचे मासे येईल ते बघूया आपण. आता आपण दोन प्रकार खेकड्यांचे बघितले, एक त्या जंगली खेकडे, त्याच्यानंतर थोडेसे काही ह्याचे पण पाहिले, कशाचे नदीतले खेकडे बघितले, खाडीतले खेकडे बघितले. हे ह्या मोठ्या प्रमाणात खाडीतले खेकडे ते बघा, हे पण मोठे खाडीतले खेकडे मस्तपैकी. बापरे, केवढं तरी खेकडे आहेत आणि अगदी जबरदस्त खेकडे आहेत, मस्त भरलेले आहेत, काळे कुळकुळीत छानपैकी. अशा आता इकडे ह्या बाजारात, kalyanच्या बाजारात खेकडे मोठ्या प्रमाणात मिळत होते. बघा बापरे केवढी मोठी खेकडे काढल्याने बघा. अरे एक मिनिट, मोठी खेकडे, बापरे केवढे मोठे खेकडे आहेत, बापरे. मी बऱ्याच दिवसांनी एवढे मोठे खेकडे बघतोय, जबरदस्त. हे खाडीतल्या खाडीतले खेकडे म्हणतात, म्हणजे खाऱ्या पाण्यातलेच, खाऱ्या पाण्यातलेच पण खाडीच्या चिखलात वगैरे सापडणारे हे खेकडे, मोठे खेकडे आहेत एकदम. या kalyanच्या बाजारात तुमका खेकडे भरपूर प्रमाणात बघून मिळतात आणि मोठ्या प्रमाणात मासे सुद्धा मिळतात. मासळी बाजार पण हा बाजूकच. बरं, सगळे खेकडेच खेकडे आहेत इकडे बाबा माझ्या. आणि हे सगळे खाडीतले खेकडे आहेत, हे जंगली खेकडे वगैरे नाहीत किंवा नदीतले खेकडे नाहीत. काही लोक आवर्जून खाडीतलेच खेकडे खातात आणि काही लोक जे जे घाटमाथ्यावर राहतात किंवा जे डोंगर दऱ्याच्या साईडला राहतात ते मात्र जंगली खेकडे खातात. असं हो जबरदस्त kalyanचो खेकड्यांचो बाजार आज आपण बघतो. आज रविवार आहे, त्यामुळे भरपूर लोक नक्कीच खेकडे घेऊ, मासे घेऊ या बाजारात येत आले. या kalyanच्या बाजारात गोड्या पाण्यातले पण भरपूर मासे मिळतात. हे समोर दिसतात ते गोड्या पाण्यातले मासे आहेत, रोहू आहेत, बरेच प्रकार आहेत माशांचे. असं हे सुंदर बाजार. आता आपण समोर बघतो हे मोठे टायगर प्रॉन्स आहेत, म्हणजे आपण समुद्री बघतो तसेच हे पण आहेत, पण ही जरा प्रॉन्स आहे. बेबी काय म्हणतात त्याला? प्रॉन्स बोलतात. कशी आहे ती किलो? कशी आहे? आठशे रुपये किलो आहे. बेबी शिकतेस तू? शिकता शिकता बाबांना मदत करतायत. अरे वा, चांगलं आहे, छान आहे. ही विक्रिय कला ज्या माणसाक जमता, शिक्षणाबरोबर जे का विक्रिय कला जमता त्या माणूस मोठाच होता. म्हणजे त्याका त्याचे त्याचा फ्युचर ब्राईट फ्युचर असतं असं म्हणतोय मी. कारण जेव्हा विकूची कला एखाद्या मा विद्यार्थ्याक जेव्हा समजता तेव्हा त्याका आयुष्य पण समजतं ना बेबी? कळतं ना का? खूप एक्सपिरियन्स येतो ना विकण्याने आपल्याला मार्केटमध्ये वगैरे. अरे वा छान. कितवीला आहेस आता? आठवीला आहे. आठवीची विद्यार्थिनी आहे, पण आपल्या बाबांबरोबर त्यांना सहकार्य पण करता, म्हणजे मदत पण करता. प्रॉन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे जरा मोठे प्रॉन्स आहेत, त्याचे मीडियम आहेत, म्हणजे आपण हे टायगर प्रॉन्स म्हणतो ते हे. असा ह्या सुंदर kalyanचं मासळी बाजार आणि खेकड्यांचो बाजार आहे. अजूनही आपण पुढे बघतो सगळीकडे खेकडेच खेकडे दिसतात. थोडंसं मासळी बाजारात एक फेरफटको मारून येऊया, बघूया kalyanच्या मासळी बाजारात काय हा, खयचे खयचे मासे आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडं समुद्रातली मासेमारी कमी होता. बापरे बापरे, हे तर स्टोरेजच आहे एकदम प्रॉन्स, मोठ्या प्रॉन्सचा, म्हणजे का आपण टायगर प्रॉन्स म्हणतो तसेच आहेत ते. हे बघा या kalyanच्या आमच्या बाजारात भरपूर टायगर प्रॉन्स आहेत, मोठे एकदम. बघा सरकून दाखव, बापरे केवढे मोठे. कसे किलो दादा हे? हा आठशे रुपये किलो वाले हे अगदी फ्रेश प्रॉन्स आहेत, म्हणजे चिंगळे म्हणतो आपण, मोठे चिंगळे. आम्ही ते का आमच्या मालवणी भाषेत टायगर प्रॉन्स पण म्हणतो. आणि आई बसल्या शांतपणे. आई बऱ्या आहात ना? छान मांडणी केलेली आहे ताई इकडे ह्या चिंगळी, म्हणजे आपण प्रॉन्स म्हणतो, टायगर प्रॉन्स. कसे आहेत ताई किलो प्रॉन्स? हा किती कसे किलो आहेत ते?
नऊशे रुपये किलोची ही प्रॉन्स आहेत आणि एकदम मोठे प्रॉन्स आहेत, छान आहेत एकदम ताईंकडे. चला धन्यवाद ताई. मी ह्या kalyanच्याच बाजारात ना हे प्रॉन्सचे प्रकार बघतोय, म्हणजे जास्त प्रमाणात हा. सगळ्या बाजारांमध्ये असतात, पण या बाजारात वेगवेगळे प्रकार आहे बघा मस्तपैकी माशांचे. वा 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 वा, हे प्रॉन्स किती प्रकारचे आहेत बघा आणि एकदम साईज वाईज प्रॉन्स आहेत. दादा आले हातात घेऊन, ते शॉर्टिंग करतायत दादा. आणि हे बघा प्रॉन्स दादा काढून दाखवत आहेत. हा मस्त प्रॉन्स, हे बघा केवढी मोठी प्रॉन्स आहे बघा. आणि टायगर प्रॉन्स सगळे आपल्या मालवणी भाषेत आपण टायगर प्रॉन्स म्हणतो, हे, हे लोक पण म्हणत असतील टायगर प्रॉन्स असे. मस्तपैकी लावून ठेवलेत प्रॉन्स बघा, अगदी मस्तपैकी लाईनीत लावून ठेवलेत प्रॉन्स, आणि छान आहे. असं या kalyanच्या आमच्या मार्केटमध्ये तुमका भरपूर प्रकार प्रॉन्स तसंच माशांचं तसंच खेकड्यांचे बघूक मिळतात. असे सुंदर हे बाजार आपणाक मासळी बाजार मी तुमका दाखवतोय माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा मस्तपैकी खवलं काढतात माशांची. हे रहू मासे. आता गोड्या पाण्यातलो कटला मासो मोठो असता, केवढी तरी साईज असता. हे कटला मासे आहेत. आणि काय दर काय आज किलोचा दादा? कटला माशांचा दर काय आज?
पाचशे रुपये किलो आहे कापलेला कटला आणि अख्खा कटला अडीचशे रुपये किलो आहे.
काट का
मोठा कटला साडेतीनशे रुपये किलो आहे अख्खा.
बापरे, हा मोठा ठिकाणी हे गोड्या पाण्यातले मासे आहेत, घोळ मासे म्हणतात ते. आता आता समुद्रातले जे मासे आहेत ते सुद्धा या kalyanच्या बाजारात मोठ्या प्रमाणात मिळतात. घोळ मासा, त्याच्यानंतर जिताडा मासा आणि हा रावस आहे ना, रावस मासा. तर काय किलो आहे ताई मासा?
बाराशे तीनशे पाव बाराशे.
चारशे पाव, तीनशे पाव आणि बाराशे किलो, बाराशे रुपये किलोचा दर आहे. बघा जित जिताड्या माशाची केवढी तुकडी आहे ती बघा. साधारण हीच दोन तीन किलोची असतात तुकडी, हीच तीन चार किलोची असेल ना तुकडी. खूप मोठे तुकडे आहेत माशांचे. दादा कापून देतात, मग वजन करून वगैरे सुद्धा हे मासे इथे मिळतात. छान आहे kalyanचा मार्केट, थोडासा दाटीवाटीचा पण चांगला मार्केट आहे एकदम. थोडंसं सूर्यप्रकाश, पाऊस पडत असल्यामुळे थोडं काळोख झाला मार्केटमध्ये. समुद्री मासे भरपूर प्रमाणात हय असत, पापलेटा, सरंगे, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या साईजचे आकाराचे समुद्री मासे आपणाक बघूक मिळतात. ह्या दादा आपण माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या दादांकडे आपण छानपैकी मासे बघितले होते. ताई बसल्यात आणि सुंदर असो बाजार आज आपण बघतो माशांचा. या kalyanच्या बाजारात या दिवसात सुरमई सुद्धा उपलब्ध असा आणि त्याचा दर आजचो सातशे रुपये किलो. आणि ही हा वाम मासा आहे ना, कसा कसा वाम मासा तो?
दोनशेला पाव, आठशे रुपये किलो.
दोनशे आठशे रुपये किलो आहे वाम मासा. प्रॉन्सचा वाटा कसा आहे?
कोळंबी पाचशे रुपये किलो आहे, ही सहाशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो. ही ही समुद्राची लालवाली
समुद्राची लालवली आठ सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो, समुद्राची लालवाली सहाशे रुपये किलो आणि ही सफेदा ती पाचशे रुपये किलो.
ही पाचशे रुपये पाचशे रुपये किलो.
असो आजच्या हा अरे वा, पापलेट कशी आहे ती?
पाचशेला जोडी आहे, चारशेला जोडी दे,
आठशेला जोडी आणि चारशे चारशेला एक.
चारशेला जोडी दे.
असेच मस्तपैकी पापलेट, हलवे, सर्व जवला पण आहे. अरे वा, जवला कसा आहे तो? शंभरला वाटा, शंभरला जवला वाटा. असा ह्या kalyanचा सुंदर असा खेकडे आणि माशांचा मार्केट आज आपण बघतो. बांगड्यांचे दोन प्रकार, जाय बांगडो आणि खरबे बांगडे. तसे हे आता हे जाय बांगडे आहेत. कसा वाटा आहे या?
शंभरला तीन जाय बांगडे आहेत, प्रॉंग्स आहेत, पापलेट आहेत ताईंकडे, मांदेलिया, राणे मासे आहेत, भरपूर सारे मासे आहेत आणि छान मासे आहेत एकदम. हा ह्यो जिताडा वाटतं. ताईंकडे बघूया. ह्यो मात्र मस्त ताईने काढल्याने आहे. ताई जिताडा आहे तो कुठला मासा आहे? जिताडा मासा आहे. ताईंकडे ह्यो जिताडा मासा. काय किंमत आहे त्या माशाची? किंमत काय आहे? किलो कसं आहे? बाराशे रुपये किलो जिताडा मासा आज. हे बघा काय ता एकदम ताजो आणि फ्रेश जिताडो, एकदम एकदम फ्रेश आहे, मस्त जिताडा मासा एकदम छानपैकी.
पण या मोठे मोठे मासे.
हा <laughs> माकली पण आहे ना आज? कशी माकलीचा वाटा कसा आहे? चारशे रुपये किलो आज माकली आहे. बऱ्याच दिवसांनी माकली बघूक मिळतात. सगळं अशोक बाबर अँड फॅमिली हे आपले युट्यूबर आहेत आणि ते आपल्याला आज kalyanच्या बाजारात मिळाले. छान आवाज आहे त्यांचा, आवाज ऐकायला गोड वाटतो आणि छान माहिती देतात बाजारांची वगैरे आणि ते फिरतात चांगले. दादा तुम्हाला all the best.
तुमचे पण व्हिडिओ मी यांना खूप फॉलो करतो, बघितलं बघितलं ओळखलं यांना.
<laughs> Thank you thank you दादा.
चॅनलला पण सबस्क्राईब करा.
हो हो नक्की. बाबर साहेबांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पण करा. खूप चांगले व्हिडिओ बनवतात. चला दादा धन्यवाद. चला अशा आमच्या युट्यूबरची भेट होता बाजारामध्ये. सुद्धा मोठी पापलेट बघून मिळतात, साधारण मोठी. हे बघा केवढं मोठं पापलेट आहे. किती किलोचं आहे ते? बरोबर एक किलोचं ताईने पापलेट त्या वजन काट्यावर टाकल्याने केवढं मोठं पापलेट आहे बघा. आणि फक्त सतराशे रुपये त्याची किंमत आहे. बघा मस्त पापलेट आहे, एकदम मोठा पापलेट आहे. मोठी पापलेट, छोटी पापलेट, मोठी छोटी अशा वेगवेगळ्या साईजची पापलेट ताईंकडे आहेत आणि मस्त एकदम फ्रेश पापलेट दिसतात. तर अशा पद्धतीने हो kalyanचं मासळी बाजार आता आपण बघतो. पुन्हा एकदा आपल्या खेकड्यांच्या बाजारात बघूया परत नवीन काय खेकड्यांचा प्रकार इलो आहे. आता खेकडे बाजारात थोडीशी गर्दी वाढली आहे, कारण आता गिरायका येईल. थोडंसं मगाशी भरपूर पाऊस पडलो, त्या पावसामुळे थोडीशी गिरायका कमी झाली होती, पण आता पुन्हा एकदा भरपूर प्रमाणात लोक इले आहेत खेकडे घेऊन. बघूया, छोटंसं बाळ पण इलं आहे. हे छान हे छोटंसं बाळ बघा बाजारात इलं खेकड्यांच्या, एकदम गोजीरवानं तसं आहे. ए हाय, ए इकडे नाव काय आहे? हा अरे वा, छान नाव आहे आणि सुंदर गोंडस बाळ एकदम मस्तपैकी. आता खेकड्यांच्या बाजारात मग बघू मिळाला. ताईकडे सुद्धा आज भरपूर खेकडे आहेत. हे बघा ताईकडे हे गोड्या पाण्यातले पण खेकडे आहेत आणि खाडीतले पण खेकडे आहेत. ताई हे मोठा खेकडा कसा आहे?
पंधराशेला पाच ते सहा असतात. आणि हे खाडीतले खेकडे कसे आहेत?
त्या आठशेला दहा आहे.
आठशेला दहा. म्हणजे हे खाडीतल्या चिखलात असतात, हे जंगलातले नदीत किंवा धरणात असतात. असे खेकडे या बाजारामध्ये असतात. हे कोणी असे ट्रान्सपोर्ट करतात, मग ते घेऊन येतात इथे आणि ह्या मार्केटमध्ये विकतात. अशा पद्धतीने सुद्धा खेकडे ठेवलेले असतात टोपलीमध्ये.
डालग्यात, डालग्यावर.
टोपली बघा, डालग्या म्हणतात ना ते, ह्याका डालग्या म्हणतात. आणि ह्या डालग्यात सुद्धा खेकडे आहेत आणि खाली सुद्धा खेकड्यांची पिशवी. अशा पद्धतीने हे खेकडे कोल्हापूर, सांगली, सातारा या डोंगर सगळे जंगली खेकडे आहेत. मायबाप रसिको, कसं वाटलो kalyanच्या पश्चिमेचो खेकडा बाजार आणि मासळी बाजार? ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.